नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. गेले अनेक दिवसापासून महाराष्ट्रातील विविध भागामध्ये वेगाचे वारे वाहत आहे. कुठे मुसळधार प्रकारचा पाऊस, कुठे मध्यम स्वरूपाचा तर कुठे हलक्या सरी आपणाला दिसून येत आहेत. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात मुसळधार प्रकारचा पाऊस, सर्वदूर असा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये जे वेगाने वारे वाहत आहे त्या वाऱ्याचा वेग हळूहळू मंदावेल आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. आजचा आपण अंदाज पाहिला तरी पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये आपणाला रिमझिम स्वरूपाचा हलक्या सरी अशा प्रकारचा पाऊस दिसू शकतो. मुसळधार प्रकारचा आज पाऊस गोवा, रायगड या भागात असेल. तसेच पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम घाटात धरण क्षेत्रामध्ये आज मुसळधार पाऊस दिसून येईल. सातारा जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. महाराष्ट्राच्या उत्तर भागात काही ठिकाणी मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येईल. तसेच पूर्व भागात सुद्धा महाराष्ट्राच्या आज मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरी दिसून येतील, तर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आज आपणाला रिमझिम प्रकारचा पाऊस दिसून येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व भागातील तालुक्यामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील. तसेच सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येतील. लातूर, धाराशिव या भागात सुद्धा आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच सांगली जिल्ह्यातील वाळवा, इस्लामपूर, विटा, तासगाव, सांगली शहर, मिरज या भागात आज आपणाला हलक्या सरी दिसून येतील. तसेच कवठेमहांकाळ, जत तालुक्यात सुद्धा विरळ स्वरूपामध्ये कुठेतरी हलक्या सरी दिसून येऊ शकतात. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, सांगोला, करमाळा, अकलूज, वेळापूर या भागात सुद्धा आज आपणाला हलक्या सरी विरळ स्वरूपामध्ये दिसून येऊ शकतात. तसेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये वेगाचे वारे कमी होऊन पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.